नमस्कार, मी doctor Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar hospital, Pauni, district Bhandara. आज आपण टॉन्सिलायटिसवर चर्चा करणार आहोत. टॉन्सिलायटिस म्हणजे काय? तर टॉन्सिलायटिस म्हणजे जे आपले टॉन्सिल्स असतात, आपला जो थ्रोट आहे, गळा, त्याच्या मागच्या साईडला, पोस्टेरियर साईडला तिथे टॉन्सिल असतात दोन्ही बाजूला असेच आपल्याला दिसतात. आपण बघतो, पुष्कळ वेळा म्हणतो की टॉन्सिल वाढले आहे किंवा कोणाला टॉन्सिलमध्ये इन्फेक्शन झालेलं आहे. तर आपल्या थ्रोटच्या मागच्या साईडला टॉन्सिल असतात, तिथे जर काही इन्फ्लामेशन झालं, तिथे जर काही इन्फेक्शन झालं तर त्याला टॉन्सिलायटिस झाला आपण असं म्हणतो. अनेक पेशंट येतात, सांगतात की खूप गळ्यामध्ये, घशामध्ये दुखत आहे, काही खातानी गिळताना खूप त्रास होतो, इव्हन पाणीसुद्धा पिताना पुष्कळ पेशंटला त्रास होतो, दुखतो. आपण जर चेक केलं, बघितलं तर दोन्ही बाजूला टॉन्सिल्स असतात, तर ते स्वलन असतात, वाढलेले असतात. तर टॉन्सिलायटिसमध्ये काय होतं की तुमचे जे टॉन्सिल्स आहेत तिथे इन्फ्लेक्शन इन्फेक्शन होते किंवा इन्फ्लामेशन होते. तर त्याच्यामध्ये काय होतं की खूप जास्त रेड होतात तुमचे टॉन्सिल्स, रेडिश होतात, स्वलन असतात, म्हणजे खूप जास्त सुजलेले असतात. पुष्कळ जणांचं तर पूर्ण इतके मोठे मोठे गोळे झालेले असतात तयार की आपली जी आपण ज्याला पडजीभ म्हणतो तिथपर्यंत ते पूर्ण वाढलेले असतात आणि पूर्ण घशाला ब्लॉक केल्यासारखं होऊन जातं. तर मग अशा वेळेस त्याच्यामध्ये आपल्याला काय लक्षणं दिसतात? तर टॉन्सिलायटिसमध्ये बघा, सगळ्यात मेन आहे की तुम्हाला तिथे खूप पेन राहणार, खूप दुखणं राहणार, तुम्हाला गिळताना त्रास होणार, काही खाताना त्रास होणार, काही पाणी जरी पिलं तरीसुद्धा त्रास होऊ शकतो आणि कंटिन्यू घशामध्ये दुखत राहणार. मग टॉन्सिल वाढल्यामुळं काय होतं, कुठे इन्फ्लामेशन असलं, कुठे इन्फेक्शन असलं तर आजूबाजूच्या ग्लँड्स असतात, लिम्फ नोड्स असतात, सॉरी, जे लिम्फ नोड्स असतात ते वाढतात, ग्रंथी जे असतात त्या वाढतात. तर लिम्फ नोड वाढल्यामुळं काय होतं की तुम्हाला लिम्फ नोड थ्रू तुमच्या ब्लडमध्ये सुद्धा इन्फेक्शन ते होऊ शकते. मग आपल्याला अशा वेळेस ताप येणं, अंगपाय दुखणं, कधी कधी तुम्हाला सोबत बॉडी पेन खूप राहणार आणि सर्दीसुद्धा राहू शकते, गळ्यामध्ये इन्फेक्शन. तर म्हणजे टॉन्सिलायटिस होण्याचे अनेक कारणं आहे. व्हायरल इन्फेक्शनमुळे सुद्धा तुम्हाला टॉन्सिलायटिस होऊ शकतं, बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे सुद्धा तुम्हाला टॉन्सिलायटिस होऊ शकतं. त्याच्यामध्ये पण ॲक्यूट आणि क्रॉनिक असे दोन प्रकार आहे. का ॲक्यूट म्हणजे कसं की ज्याला एखाद्या वेळेसच त्रास होत आहे, कधी वातावरण बदललं, काही थंड खाण्यात आलं किंवा काही आईससारखं किंवा आईस्क्रीम वगैरे खाण्यात आली कोणाला, तर तेव्हा त्रास होतो, दुखतो आणि ते काही औषध घेतलं का लगेच कमी होऊन जाते. परंतु क्रॉनिक टॉन्सिलायटिस म्हणजे इथे फ्रिक्वेन्सी ऑफ टॉन्सिलायटिस खूप जास्त, म्हणजे रिकरंट फ्रिक्वेन्सी तुमच्या बॉडीची एक टेंडन्सी होऊन जाते की वारंवार टॉन्सिल वाढणार. तर हे केव्हा होतं? तर हे जेव्हा कधी वातावरणामध्ये बदल झाला किंवा तुमचं एकदम तुम्ही खूप जास्त आंबट काहीतरी खाल्लं किंवा तुम्ही एकदम थंड काहीतरी खाल्लं. अनेक पेशंट सांगतात की आम्ही केळ खाल्ल्यावर आम्हाला लगेच माझे टॉन्सिल वाढतात, कोणाला शिंगाडे खाल्ल्यानंतर टॉन्सिल वाढतात, कोणाला सीताफळ खाल्ल्यानंतर टॉन्सिल वाढतात, कोणाला काही आंबट वस्तू खाल्ल्यावर, थंड आईस्क्रीम, कोणतं कॅनचं पाणी किंवा आईस वॉटर कोणी जर घेतलं कोल्ड एकदम, तर त्याच्याने सुद्धा टॉन्सिल्स हे वाढतात. चिल्ड वॉटरने सुद्धा होते हा त्रास. तर ते रिकरन्सी एकदा बॉडीमध्ये तयार झाली, तुमच्या शरीरामध्ये एक टेंडन्सी ती तयार झाली, तर वारंवार वारंवार हा टॉन्सिलमध्ये इन्फेक्शन व्हायला लागतं. तर अनेक पेशंट आमच्याकडे लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत अनेक असे पेशंट आहे, लहान मुलांमध्ये जर आपण स्पेशली बघितलं तीन तीन चार चार वर्षाचे लहान मुलं आहेत किंवा आठ दहा वर्षाचे आहे, पंधरा वीस वर्षाचे सुद्धा आहेत, ज्यांना लहानपणापासून क्रॉनिक टॉन्सिलायटिस म्हणजे पुष्कळ अनेक पेशंट सांगतात आम्हाला लहानपणापासून हा टॉन्सिलचा त्रास आहे, वातावरण चेंज झालं, वेदर चेंज झाला का आम्हाला गळ्यामध्ये इन्फेक्शन होतं, टॉन्सिल माझे खूप वाढून जातात, ताप येतो, कधीकधी त्याच्यामध्ये व्हाईट असे फॉलिकल्स तयार होतात, त्याला क्विन्सी म्हणतात किंवा पससारखं तिथे इन्फेक्शन तयार होऊ शकते, त्याच्याने खूप थंडी लागून ताप येतो, एकदम हाय ग्रेड फीवर असते, खूप डोकं दुखते आणि हा पूर्ण भाग दुखून आणि सुजलेला असतो गळा वगैरे बाहेरूनसुद्धा, कारण हे ग्लँड्स वाढलेले सॉरी लिम्फ नोड हे वाढलेले असतात. तर अशा वेळेस होमिओपॅथीचं औषधी खूप चांगल्या प्रकारे काम करतं. अनेक पेशंट काय करतात की थोडं जरी गळ्यामध्ये दुखायला लागलं का खूप साऱ्या मेडिसिन्स घेतात, खूप सारं पेन किलर घेऊन घेतात, कोणी अँटीबायोटिक्स घेऊन घेतात, वारंवार दवाखान्यात जाऊन त्यांना माहीत होऊन जातं की नाही अँटीबायोटिक घ्यायचं आहे, तर ते घेऊन ते इम्युनिटी त्यांची जी आहे ती सप्रेस आणि बॉडी ही औषधाला रिस्पॉन्ड करणं कमी कमी होत जातं, कारण तुमची बॉडी वारंवार वारंवार ते औषधी घेऊन ती रेजिस्ट व्हायला लागते. तर अशा केसेसमध्ये जर आपल्याला समूळ हा नष्ट करायचा असेल तर होमिओपॅथीचं औषध एकदम बेस्ट, म्हणजे लहान मुलांपासून असो किंवा मोठ्यांपर्यंत. लहान मुलं खूप साऱ्या मेडिसिन घ्यायला कंटाळतात, पुष्कळ साऱ्या मेडिसिन त्यांना आपण पेनकिलर हे ते दिलं, ॲनाल्जेसिक दिलं किंवा त्यांनी अँटीबायोटिक घेतलं तर मग त्याचे आपल्याला काही साईड इफेक्ट पण बघायला मिळतात. कोणाला लूज मोशन होते, पोट बिघडते मुलांचं, मग उलट्यांचा त्रास सुरू होतो, औषधी मुलं इझिली घेत नाही. तर होमिओपॅथीचं औषध जे खूप आवडीने लहान मुलं घेतात, जे घ्यायलासुद्धा टेस्टला खूप छान असतं आणि ज्याचा कुठला काही साईड इफेक्ट नाही आहे आणि तुम्हाला टॉन्सिलायटिससाठी खूप चांगल्या प्रकारे काम करते. अनेक असे माझे पेशंट आहे ज्यांना खूप वर्षापासून त्रास होता, पाच पाच सहा सहा वर्षापासून ज्यांना टॉन्सिलायटिसचा त्रास होता, आठ आठ दहा दहा वर्षापासून होता, त्यांना पूर्ण आराम झालेला आहे. आता माझ्याकडे मधात एक पेशंट होते, रामटेक साईडचे ते पेशंट होते, ज्यांना टॉन्सिलायटिस होता आणि त्यांनी टॉन्सिलचं ऑपरेशन केलं. मग जेव्हा खूप सिव्हिअर जेव्हा असतं, लास्ट स्टेज येतं का मग डॉक्टर तुम्हाला ऑपरेट सांगतात. मग ऑपरेशन टॉन्सिलचं का काम असतं की टॉन्सिल जे आहे आपल्या नाकातोंडातून हवेद्वारे जे काही व्हायरस बॅक्टेरिया आपल्याला आतमध्ये आपल्या श्वसन फुफ्फुसाकडे जे जाणारं असतं, आपल्या जी आपली एअर ट्रॅक्ट आहे, आपल्या ट्रकियामधून जे फुफ्फुसाकडे जाणारे बॅक्टेरिया व्हायरस आहे त्याला एक अडवण्याचं काम करतं. त्याला जसं टॉन्सिल्सला एक पोलीसमन म्हणूनसुद्धा म्हटलं जातं आमच्या मेडिकल लँग्वेजमध्ये, की ते तुम्हाला प्रोटेक्ट करतं, ते तुम्हाला बॅक्टेरिया व्हायरस जे बाहेरून येत आहे तुमच्या तोंडाद्वारे असतील ओरली किंवा तुमच्या नाकाद्वारे आहे, तर तुमच्या डायरेक्ट लंग्समध्ये त्याला जाऊ देत नाही, त्याला अडवण्याचं काम करतं आणि तुमची इम्युनिटी बूस्ट करण्याचं कामसुद्धा टॉन्सिलायटिस करतात. टॉन्सिल्स आपल्या बॉडीची इम्युनिटी मेंटेन करण्यासाठी सुद्धा काम करतं. मग जर आपण हे टॉन्सिलच काढून टाकलं, सर्जरीमध्ये काय होतं की हे टॉन्सिल रिमूव्ह करून टाकतात. तर रिमूव्ह केलं तर काय होणार की कुठलंही इन्फेक्शन हे डायरेक्ट तुमच्या लंग्समध्ये जाणार, फुफ्फुसामध्ये जाणार, तुम्हाला कुठलंही इन्फेक्शन खूप लवकर होणार, नेहमी सर्दी वाटणार, नेहमी खोकला राहणार, मग हळूहळू दम्याचा त्राससुद्धा होऊ शकतो. तर तेच मी आता सांगत होते की एक पेशंट माझ्याकडे आता होते दोन दिवसापूर्वी, त्यांनी म्हणजे ऑपरेट केलं. टॉन्सिलायटिसचा त्यांना खूप त्रास होता, डॉक्टरांनी ॲडवाईस केला आणि त्यांनी ते सर्जरी केली आणि काढून टाकलं. पण त्याच्यानंतर लगेच त्यांना एक दीड महिन्यापासून जो खोकला सुरू झाला तर आता आज चार वर्ष झाले त्यांना सिव्हिअर त्यांना ॲस्थमाचा त्रास आहे. म्हणजे त्यांना श्वास घ्यायला त्रास, ब्रिदलेसनेस, ॲस्थमॅटिक, थोडं जरी वेदर चेंज झालं का लगेच खोकला खूप येणार, घशामधून रवरव होणार, छातीमधून पूर्ण व्हिजिंग साऊंड्स असे त्यांना पूर्ण कफ त्यांच्या छातीमध्ये साचून, म्हणजे कुठलंही इन्फेक्शन हे डायरेक्ट तुमच्या लंग्समध्ये जाणार, फुफ्फुसामध्ये जाणार. आणि स्पेशली लहान मुलांमध्ये तर इम्युनिटी कमी होणार, पहिलेच तुम्ही टॉन्सिल काढल्यामुळे तुमची इम्युनिटी कमी होणार आणि कुठलं इन्फेक्शन वारंवार होत राहिलं तर लहान मुलांची रोगप्रतिकारक शक्ती ही खूप लवकर कमी होते. तर म्हणून जर तुम्हाला टॉन्सिलायटिसचा त्रास असेल तर नक्कीच आपण होमिओपॅथिक औषधं हे यूज केले पाहिजे, त्याचं ट्रीटमेंट तुम्ही घेतली पाहिजे, तर तुमचं ऑपरेशन नक्कीच तुम्हाला टाळता येणार. होमिओपॅथीचं कुठलंच साईड इफेक्ट नाही. अनेक मेडिसिन आहे होमिओपॅथीमध्ये, बराटा कार्ब आहे होमिओपॅथीमध्ये, हिपर सल्फा आहे, कॅल्केरिया कार्ब आहे, belladonna, merc sol, phosphorus, silicea, sulphur, nux vomica, pulsatilla अशा अनेक मेडिसिन आहे ज्या टॉन्सिलायटिसवर खूप चांगल्या प्रकारे काम करतात. परंतु तुमचं वय किती आहे आणि योग्य डोस कसे घ्यायचे हे तुम्हाला होमिओपॅथिक डॉक्टरच योग्य पद्धतीने सांगू शकतात. म्हणून टॉन्सिलायटिसचा जर त्रास असेल मग it may be your acute tonsillitis or chronic tonsillitis, दोन्हीही केसमध्ये होमिओपॅथिक मेडिसिन खूप चांगल्या प्रकारे काम करते. तुम्ही जर लगेच ट्रीटमेंट घेतली तर विदाऊट एनी साईड इफेक्ट तुमचा हा आजार समूळ नष्ट होऊ शकतो. Thank you, धन्यवाद.